चला आमचं फोटोशूट करून झालं आणि आता ही गुलाब आहेत ना काढ, भारी असतो ना, बापरे, एका माणसाचं काम नाही, खूप जड. रंग बघा दोघांचा, ह्याचा रंग. आणि तुम्हाला आता मी एक गंमत दाखवते, म्हणजे आता साफ करताना एक मागणं भुंकतोय आणि हा बघा हा एक पुढं, जरा कोणाची चावूर लागले का त्यांचं चालू होऊन जातं. आ तू घेऊन आला दूध शेरवा? काय भावेश शाळेत निघाला? ए चुप चुप, ए त्या टॉमीला टॉमीला जरा बांधून ठेव, मारामारी करतात माहिती काय.
भावेश भावेश मोठा झाला आता.
हे हा माहिती आहे ना शेरू जाम लबाड आहे.
हा खेळ हा मारतो तो त्यामुळे खेळायला जातो. हा याला ते दोघं खेळतात ना, महा राग करतो आणि महा मारतो पाठी.
काल पण त्याचा आवाज होता, त्याला मला कोणतरी पकडलेले वाटतं टॉमीला.
आता बघ दहा अकरा वाजले बाहेर येतील फिरत उंडगत असेल.
हा बा आला तुझ्या मागं, हा बघ, हे हा बघ भावेश, शेरू येतोय बघ मागं.
त्याला दम दे रे, तो नाही जाणार जास्त लांब, तो येईल मागे.
चला पोरं बघा दूध घेऊन आलेली, ही बघा दुधाची बाटली. आता गेले शाळेमध्ये. आमची सकाळ बाबा कधीच झालेली आहे, खूप वेळ झाला. चला ती गुलाबं काढून घेऊया, तुम्हाला मी दाखवते बागेतली गुलाबं. म्हणजे फुलं मी काढत होती पण दूध घेऊन आली ना पोरं, म्हणून मग मी बाटली घ्यायला गेले. मग ते कटर आताच मी इथे ठेवला. ही बघा सगळी गुलाब आता काढ म्हणजे कप कटिंग करून घ्यायचेत, कारण चांगली बघा फुलून आलेली आहेत. म्हणजे मस्त आहे ना, रंग किती छान आहे ना.
लांबून एक फोटो मारायचा थांब माझा असा असा गुलाब काढतो.
कोणाचा? हां, सकाळी सकाळी फोटोशूट करायचं. थांबा जरा एक फोटोशूट करते. <laughs> चला आमचं फोटोशूट करून झालं आणि आता ही गुलाब आहेत ना काढून घेतो. मग आज गुलाबं जास्त आहेत, म्हणजे मोगरा वगैरे कमी आहे, आज गुलाबांचं हे आहे दिवस आहे आज. मस्त झालेत ना, भरपूर कळ्या आता आलेल्या आहेत.
पिंकवाला आणून देतो तिकडून एक.
हा मागच्या साईडला पण फुलला आहे ना,
बस झाली, हे राहू दे, हे होतील अजून.
हा बघ, हा फुलला आहे पूर्ण, हा पण काढ ना. हे बघ हा
काटे काटे लागतात.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आता सकाळी सकाळी आम्ही ना बागेत चाललेलो आहे आणि आपली बागेतली जी केळ आहे ना ती तयार झालेली आहे. पक्ष्यांनी केळी की नाही खालून अशी खाऊन टाकलेले आहेत, म्हणजे मला वाटतं काय पिकले वगैरे असतील. म्हणजे साधारण बघा पिकाला जरी आली ना तर पक्ष्यांना बरोबर माहिती पडतं. मग काल संध्याकाळी बघितलं जाऊन तर कुणाला जेवण म्हटलं आता केळ म्हटलं काढायला पाहिजे, कारण पक्षी आता येऊन येऊन खात आहेत. तर ते कोयता आणायला गेलेत, पटकन म्हटलं काढून घेऊया. सकाळी बागेत एक फेरफटका मारला, सगळं बघितलं. म्हणजे नेहमीप्रमाणे बघा आमचा राऊंड असतो तो मारून झालेला आहे आणि बघावं लागतं ते आपल्या बागेमध्ये कसं काय आहे, लक्ष ठेवून सगळं करावं लागतं. त्याच्यामुळे हा फेरफटकासुद्धा खूप गरजेचा असतो. कुणाला ये, हा घड आहे ना त्याला अजून वेळ आहे. हा बघा, हा तुम्हाला मी दाखवते पक्ष्यांनी कसं खाल्लेलं आहे ते. पक्ष्यांनी खाल्लं तर चांगलं असतं उलट, असं काही हे नाही. हे बघा खालच्या साईडला कसं दिसतंय तुम्हाला ते बघा. मला वाटतं दोन तीन केळी खाऊन झालेत पक्षी, खारुताई काय काय असतात ना, पूर्ण घड तयार झाले. कच्चा तोडलास? हे बघा किती केळी खाल्ले, जवळजवळ चार पाच केळी ना खाऊन झालेत खालनं. हे बघा इथे पण पक्षी ना आमच्या इथे झाडावरती म्हणजे काय असं पिकून देत नाही, काय लक्ष ठेवावं लागतं. मला वाटतं बांधून ठेवलं असतं ना तर राहिलं असतं. तो बांबू जमलं तर ह्याला टेका लावा ह्याला.
त्याला नंतर लाव.
हम्म. आता ही केळी आहे ना काढून घ्यायची आणि तो केळीचं झाड आहे ना ते पूर्ण तोडून टाकायचं. त्याला काही परत केळ धरत नाही. म्हणजे ज्या ताईंना कोणाला माहीत नसेल ना त्यांच्यासाठी मी ही माहिती देते. केळीला कोंब फुटतात साईड साईडने. एकदा केळ तयार झाली का झाड तोडून टाकायचं. आणि ही केळ तयार व्हायला अंदाजे तीन साडेतीन महिने जातात ना, ऐकलं काय?
पकड आता.
तीन साडेतीन महिने जातात ना.
हम्म, शेल तयारच झाली, पूर्ण तयार झाला एकदम पूर्ण.
हम्म. आताच्या बाजून बघा नवीन नवीन कोंब फुटलेले आहेत.
पकड, मारायचं नाही, पकड, हे कापा लागणार, पकड, ते मारून नाही जाणार. पकडू. हे कापायला लागेल. हा.
चला, ह्या एवढा भारी असतो ना, बाप रे, एका माणसाचं काम नाही, खूप जड असतं ही केळ.
चल,
दोन माणसं लागतात उचलायला.
वजन आहे, वजन आहे एकदम.
सावकाश सावकाश
वर उचल पहिला एकाच झटक्यात.
बाहेर काढा ती ती का. आता आपल्या ह्या ज्या केळी आहेत ना त्याला आम्ही काहीच नाही, एवढं काही खत पाणी वगैरे काही नाही.
खत खत घालायला लागेल थोडं थोडं आता, म्हणजे आता आता पुढच्या टायमापासून खत घालायला लागेल, त्याला लक्ष द्यायला लागेल खत पाण्यात, कारण आता ती जरा हे व्हायला लागलं.
हां कधी आता? हम्म. हे बघा छोटे छोटे कोंब फुटलेत ना, हे सगळे आपोआप आहे ना नवीन फुटतात. तुम्हाला मी दाखवते. हे बघा हे साईडने दिसतं, हे नवीन बघा कसे कोंब फुटलेत ना, असे कोंब फुटतात.
आतमध्ये बाहेर
म्हणजे एकदा केळ तयार झाली का संपलं. पाणी बघा किती गळतंय बघा. हे असं ना केळीच्या ह्याच्यामध्ये पाणी असतं भरपूर.
हे हा बाहेर फेक, हा उचलून दे, तिकडे टाकून दे बाहेर.
इथे लिंबाचं झाड बघ केवढं मोठं झालंय.
ते होऊ दे त्याला.
हे आपोआप रुजलेलं लिंबाचं झाड म्हणजे बेसिनमधनं बिया वगैरे काय पडल्या असतील ना, पाईप बघा आपला बेसिनचा ना इथं सोडलेलं आहे. तर ते लिंबाचं झाड बघा केवढं मोठं झालंय ते. त्या म्हटलं आहे नको राहू दे, कशाला झाड नको, ते आहे ना आपल्याला काही नुकसान नाही.
कापायचं ना ते. कशाला ठेवायचं पण ते?
ते लिंबू धरले तर धरले, जेव्हा धरतील तेव्हा, हो की नाही. बघा असे बागेतली ताजी केळी <laughs> झाडावरनं काढायची, केमिकल नाही, काही नाही, काही नाही, सगळं ऑर्गॅनिक. आणि आत्ता बघितलं ना त्या केळीचं जे झाड आहे ना त्याच्या साईडला ना नवीन नवीन कोंब आहे ना, म्हणजे खूप छोटे छोटे आहेत ते, भरपूर असे फुटलेले आहेत. आपली ही जी केळी आहे ना म्हणजे खूप छान आहे. हे एक रोप आम्ही काहीतरी त्यावेळेस मला वाटतं अंदाजे दोनशे ते अडीचशे रुपयाला आम्ही एक रोप आणलं होतं. दोन आणलेली अशी, एक इथे लावलं आणि एक बघा त्या साईडला, अशी दोन रोपं आणली होती. पण त्या दोन रोपांची बघा आता किती केळी झाले असतील आणल्यापासून, भरपूर केळी ही आपली जी झाडं आहेत ना आपल्याला देतात. पण इतकंच की केळीला कसं पाणी वगैरे भरपूर लागतं, त्याच्यामुळे बेसिनचा जो पाईप आहे ना ते आम्ही इकडे डायरेक्ट ना सोडून ठेवलं आहे.
कच्चा आहे, कच्चा आहे.
खराब आहे हा बघ.
हा तू थांब, हा तू हम्म. खराब नाही तो ते.
खाल्लाय तो.
हम्म. तो चावा मारायला ते गोड समजून आलं लक्षात. आता पिकायला लागली ना, कुठे ना कुठे चावा मारणार ते गोड नसतं.
त्यांना काय जरासं पण गोड लागलं का पाखरांना का ते खातात ना.
त्यांना कसं आता पिकायला लागले ना, त्यांना घाय असते, एखाद्याला पोटाला भूक लागते कशी आपण हे हा हे खा ते खा, तसं आहे ते.
हां हां, तर काय मिळालं नाही तर. आणि आपल्या इकडे पाखरं पक्षी वगैरे भरपूर आहेत ना, खूप जास्त प्रमाण आहे इथे पाखरांचं वगैरे. चला जाऊ दे, चला काढली ना झालं.
हे आता पिकणार पटपट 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 पटपट. ते हळूहळू काय नाही गरज, आता तयार झालाय तो.
आता गोणी लावून ठेवायची पण गरज नाही, अशी अशी ठेवली ना तरी पण पिकते. चुना लावायची पण गरज नाही, आपोआप ते पिकतात बरोबर.
काय नाही, आता तयार झालाय तो, त्याला काही गरज नाही.
आम्ही काहीच नाही करत, आम्ही गोणीमध्ये पण नाही भरत, चुना पण लावत नाही.
तर फक्त उभा करून ठेवलं ना की
हां, नाही पण अगोदर बा आपल्याला माहिती नव्हतं त्यावेळेस आपण बघायचो ना, जेव्हा नवीन नवीन आपण होतो बा आपल्याला काय माहीत नव्हतं त्यावेळेस मग आम्ही चुना बिना लावायचो.
अरे तेव्हा कसं चुना बिना म्हणजे आपल्याला ती केळ किती टायमात तयार होते हे माहिती नव्हतं.
हां, आता आम्हाला माहीत पडलं ना त्याच्यामुळे आम्ही आता काहीच करत नाही, असं ठेवून देतो, ते आपोआप बरोबर पिकते ती.
आपल्याला नवीन होते तेव्हा आपल्याला कळायचं ना आपल्याला किती टायमात ती केळ तयार होते, तर आपल्याला माहिती आहे.
हां, काढते शेरूला हे कर, थांब थांब थांब, ती साखळी घेऊन जा आणि त्याला बांधूनच घेऊन ये शेरूला.
पुढेच बांध.
हे असं असतं वाघ्याचं, त्याला बांधून ठेवलं ना की त्याला आवडत नाही खायला.
तो पाठीत बांध.
हां चालेल मग. हां ह्याला सोड जरा, त्याला बांधला का हाक मार. कालची ह्याची गंमत सांगते हा, दुपारची. हा वाघ्या दिसतो असं ना, जाम लबाड आहे हा. काल दुपारी त्याला खुल्लं सोडलेलं होतं आणि मग शेरूला पण सोडायचं होतं ना, म्हणून त्याला म्हणजे कुणालने काय केलं की तो पुढच्या साईडला गेला साखळी घेऊन ह्याला बा शेरूला बांधायला, सोडायला. आणि दोघं पण मोकळे झाले आणि जे दोघं जण पळाले बाहेर सुसाट. शेरू आला लगेच घरी आणि हा जवळजवळ एक तास गायब होता बोला. आणि एक दीड तासानंतर आला कुठं भटकून, असा चिखलाने पूर्ण माखलेला. आणि त्याला काल आंघोळ पण घातली होती दोघांना. शेरू आपला स्वच्छ होता, पण हा गेला ना का सरळ चिखलामध्ये जातो. बघा तो बघा आता सोडायचं ना त्याला. अशी ही वाघ्याची नाटकं आहेत, म्हणून त्याला आम्ही जास्त करून ना बांधून ठेवतो, कारण हा घाणीमध्ये खूप जातो. आणि मग ते चिखलाने बघा स्किनला सगळं ॲलर्जी होते ना, त्याला पण स्किनला इन्फेक्शन झालं आहे त्याच्या, चिखल लागून लागून अंगाला. परत मग त्याला डबल धुतलं मग आम्ही लोकांनी. आणि परत बाहेर गेल्यानंतर त्या बोचड्या वगैरे बघा असतात ना, त्या पण बघा येतात ना, त्याच्यामुळे मग लक्ष ठेवावं लागतं. आम्ही साफसफाई ठेवतो आम्ही म्हणूनच. हा बघा आला शेट आला. तर त्याने खाल्ला ना तुझा भात, तू राहा बघत. त्याला नाही खायचं होतं, काल भरपूर खाल्लं होतं रात्री. नाश्ता बनवते. आजचं थोडंसं आमचं की नाही ठरलेलं होतं, प्लॅनिंग ठरलेलं होतं, आम्हाला आता बाहेर जायचं होतं, एक दोन कामं होती खूप महत्त्वाची. तर तिकडे आता फोन केला, जायच्या आधी म्हटलं फोन करूया. म्हणजे मी कधी पण कुठे जायचं असेल ना तर घरातून पहिला आधी फोन लावून कन्फर्म करते आणि मगच घराच्या बाहेर पडते. कारण बघा इतकं लांब आपल्याला जावं लागतं आणि मग कधी कधी ते बंद असेल काय असेल ना, मग सगळा घोळ होऊन जाते, आपली फेरी की नाही फुकट जाते, आपला टायमिंग जातो आणि सगळा गोंधळ होऊन जातो. त्याच्यामुळे आता फोन लावला होता तर त्यांनी सांगितलं की आता काय तुम्ही येऊ नका, आलात तर उद्या परवामध्ये या. त्याच्यामुळे आमचं सगळं कॅन्सल झालेलं आहे जाणं. म्हणजे सगळी तयारी केली होती जायची आणि त्याच पद्धतीने सगळं घरातल्या कामाचं नियोजन पण माझं की नाही चाललेलं होतं. तर आता काय केलं, थोडंसं चेंज झालेलं आहे. मग आता चपाती भाजी नाश्त्यामध्ये बनवून घेते. बागेतलं काम पण करायचं, जायचं आहे आता. साफसफाई थोडंसं तण बिन आहे ना समोरच्या साईडला काढायचं आहे. ते नेहमीप्रमाणे सफेद वाटाणे असतात त्याची भाजी आता घातले फोडणीला, तुम्हाला मी दाखवते. मीठ घालायचं बाकी आहे, मीठ घालून घेते. मग ती भाजी झाली का हे चपाती बनवू का भाकरी बनवू? भाकऱ्या बनवू बाजरीच्या?
चपाती.
चपाती खायची. चपातीचं मी तुम्हाला थोडंसं सांगते हा गव्हाबद्दल. मागच्या वेळेस डीमार्टला बघा गेले होते ना, त्यावेळेस मी गहू आणले होते डीमार्टमधनं. म्हणजे आम्ही जास्त करून रेशनचे गहू आहेत ना तेच वापरतो, त्याचीच चपाती आम्हाला आवडते. डीमार्टमधनं मी आणले गहू, कारण माझ्याकडे संपले होते रेशनचे गहू. पीठ वगैरे दळलं घरच्या घरीच आणि चपाती पीठ एकदम चिवट बघा कशी होती तशी चपाती. मला अजिबात ती चपाती आवडली नाही, आमच्या घरच्यांना पण नाही आवडली. आणि आता त्याची कुणालचे बाबा बघा आता घेऊन आलेत ना मुंबईवरून येताना घेऊन आले ते रेशनचे गहू, त्याचं पीठ मी त्याशी दळलं आणि त्याची चपाती, म्हणजे एकदम नरम. म्हणजे किती गव्हामध्ये बघा फरक आहे. इतके महागातले गहू आणलेले, मला वाटतं काहीतरी चाळीस रुपये किलोचे होते ना गहू ते.
हम्म.
हां, तर नशीब मी कमी आणले म्हणून बरं झालं. फक्त मी दहा किलोच आणले होते, एवढं जास्त नको. अजून पाच किलो पडलेले आहेत आणि पाच किलो वापरून झालेले आहेत. ते आता मला वाटतं ते रेशनचे गहू आहेत त्याच्यामध्ये मिक्स करून ते वापरून टाकणार मी. तर असं सगळं बघा फरक पडतो खाण्यामध्ये. म्हणजे जरा पण ते चपाती हे झाली ना की मग ते कडक होते चपाती. त्याच्यामुळे रेशनचे गहू आम्हाला असे बरे पडतात. हे बघा, हे कुकरमध्ये फोडणी घालून झाली, त्याला कड यायला पण सुरुवात झाली. माझं जरा दुसरं काम होतं ना बाहेर, त्याच्यामुळे मी तिकडे गेले होते ना, तर भाजीला कड आला, तर झाकण लावून घेते आणि एक तीन चार शिट्या करते. जेव्हा भाजी आपली झाली, इथे बघा पीठ पण मळून ठेवलं आहे, चपात्या करायचेत. आणि आता सगळ्यात आधी हे जे साबुदाणे आहेत ना ते मी आता भिजत घालते. साबुदाण्याचा रंग बघा, आता हे जे साबुदाणे आहेत ना ते अगोदरचे आहेत, ते शेवटचे होते ते काढले मी. आणि हे बघा, हे मी आता नवीन पॅकेट एक खोललं, रंग बघा दोघांचा, ह्याचा रंग थोडासा वेगळा आहे आणि हा एकदम पांढरा शुभ्र आहे आणि हा थोडासा जरा पिवळसर वाटतोय. जाऊ दे, हे बघा काय करू शकत नाही आता. मला वाटतं जवे नवीन किंवा जुने असं काहीतरी असेल. म्हणजे हा बघा, हा तुम्हाला हा वेगळा वाटतो ना, तो मला वाटतं जुना असेल साबुदाणा आणि हा नवीन असेल, असं असेल. भिजत घालून टाकते. संध्याकाळला बघू काहीतरी बनवूया संध्याकाळच्या वेळेस. कुठे इथे ना,
हम्म. फळं आली असेल तर मधमाशा होतील अर्ध्या. मधमाशा आहेत बघा, होतील ते.
नाही नाही बघ ना किती मस्त अशी वेल झाले.
हम्म.
तर आम्ही बघा आता नाश्ता करायला घेतला आहे आणि बाहेरच बसलो आहे, कारण घरामध्ये कसं अंधार पण आहे आणि लाईट पण नाही आहे ना, त्याच्यामुळे गरम पण थोडंसं होतं आहे. गरम म्हणजे हलकं हलकं गरम होतं ना. आणि लक्ष गेलं आमचं समोरच्या वेलीवरती. ही बघा, ही आपली चिबूडची वेल बघा कशी फुलं आले, केवढी फुलं आलेत बघा.
तिला फुलं ना ते पिवळी फुलं, पिवळी फुलं का सुंदर वाटतात ना.
आणि ती तिकडे त्या चालली होती वाढत वाढत अगदी त्या टाकीच्या इथे, त्या अशी वळवून वळवून ना ह्या साईडला घेतलेले. ते आता हे नाश्ता करून झाल्यानंतर साफसफाई करायची. आता इकडचं पहिलं ना आम्ही साफ करतोय, कारण ही वेल आता म्हणजे फळं वगैरे धरली ना आता माहीत पण पडणार नाही, त्याच्यामुळे हा भाग जरा आता साफ करून घ्यायचा आहे. आता चला अगोदर पहिला खाऊन घेतो, कारण काम करायला ताकद हवी ना, त्याच्यामुळे आधी भरपूर पोट भरून खाऊन घ्यायचं. थोडंसं जरा आज नियोजन फसलं ना आमचं, म्हणून जरा उलटसुलट झालं आहे, नाहीतर अगोदर काम होतं आणि नंतरला नाश्ता होतो. चला बाबा, काम करायला बघा आता सुरुवात करते. खुरपं बाबा घेतलेलं आहे, पटापट इथे साफ करायला सुरुवात करते आता.
तर बरोबर अर्धा तास मी आता हे काम केलं. हा बघा, हा समोरचा एवढा भाग आहे ना, आणि इथून फक्त एवढाच साफ केलेला आहे, त्याला अर्धा तास गेला आहे. आणि हे बघा, हे इकडं पण थोडंसं असं मोठं मोठं आलं होतं ना, ते सगळं काढून घेतलं इकडचं. भरपूर असं तुळशी वगैरे ना बारीक बारीक रुजलेलं तिथे. आणि मग काय होतं, येता जाता पाय पडतो आपला, त्याच्यामुळे तुळशीची रो जी काही मोठी बघा रोपं होती ते सगळी काढून टाकलं. हे बघा, हे पण तुळस आहे. हे अशा प्रकारे तुळशी जिकडे तिकडे तिकडे रुजतात पावसामध्ये. बियाणे बघा पडलेलं असतं ते. आणि कचरा बघा किती निघाला आहे, एवढा सगळा कचरा निघालेला आहे. तर आता इथे ठेवणार, जरा ऊन लागलं ना का सुकेल ते. आणि तुम्हाला आता मी एक गंमत दाखवते. म्हणजे आता साफ करताना एक चिबूड पण मला दिसलं आहे. हा बघा, हा बघा, एवढा मोठा चिबूड झाला आहे, पण आपल्याला बघा माहीतच नाही. आणि इथे बघा, मला वाटतं ते फळमाशी असते ना, तिने डंक पण मारलेलं आहे. आता बघू आता हा होईल की नाही काय माहीत नाही, पण धरलेला आहे तर म्हटलं राहू देत. म्हणजे अजून पण इथे जरा साफसफाई केली ना तर कुठं कुठं धरलेलं असतील ते पटकन दिसतील आपल्याला. आता हे रान आहे म्हणून त्यात कसं माहिती पडत नाही. हे बघा, ऊन कसं कडकडीत पडलं आहे. मगाशी ना चांगलं असं ढगाळ वातावरण होतं, आणि आता बघा हे असं सगळं ऊन पावसाचा खेळ की नाही सध्या चालू आहे. कालपासनं पाऊस पडलेला नाही आहे, म्हणजे काल संध्याकाळी हलकीशी फक्त एक सर पडली, म्हणजे कडकडीत ऊन होतं. आजचं वातावरण पण तसंच आहे. आज पण सकाळपासून काय असा पाऊस पडलेला नाही आहे. पाऊस हवा आहे, <laughs> पाऊस पाहिजे. आता ज्या काही बघा वेली वगैरे लावलेल्या आहेत ना, त्यांना पाणी हवं आहे. पण जमीन सध्या ओली आहे, त्याच्यामुळे काही अशी भीती नाही आहे. पण दिवसातनं एखाद दोन सरी की नाही पाहिजेच. आता बघा श्रावण महिना चालू आहे ना, त्याच्यामुळे श्रावण महिन्यामध्ये असाच की नाही पाऊस असतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आज लाईट नसल्यामुळे ह्याच्या पुढे काय आता कंटिन्यू म्हणजे शूट करायला काय आता होणार नाही आहे. जी काही फोनमध्ये चार्जिंग आहे ते आपल्याला वाचवून वाचवून आता बाकीची कामं की नाही करायचे. तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि काय बरं म्हणतात, हाईपसुद्धा करा. बाय बाय सर्वांना.